ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनपटावर आधारित एक बहुचर्चित चित्रपट म्हणजे छावा. प्रेक्षक वर्गाला अक्षरशः वेड लावलेला हा चित्रपट छावा. पाहूया लोकांच्या प्रतिक्रिया. कसं वाटलं?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक नंबर.
महाराजांचं
बोलण्यासारखे शब्द नाहीत मा.
खूपच हळवा.
खूप पिक्चर इतका आपल्या राजाचं इतकं हाल करून ह्या आई घालायला लांडयांनी मारलं, शब्द नाहीत महाराजांसाठी. Proud picture madam.
खूप मस्त, म्हणजे देशाप्रती अजून अभिमान आणि खूप सगळ्यांचा अभिनय खूप छान झाला आहे.
मस्त वाटलं, छान वाटलं, एक नंबर. प्रेक्षण चांगलं होतं, खूप छान पिक्चर.
छान वाटला.
खूप छान, अप्रतिम.
महाराजांच्या भूमिकेत ज्यांनी काम केलं त्यांचं
सगळे अप्रतिम, सगळ्यांची भूमिका चांगली, सगळ्यांनी खूप छान काम केलं.
खूप छान. मी स्वतः संभाजीराजांचं चरित्र वाचलं आहे, त्यामुळं ॲक्च्युली एका याच्यामध्ये एवढं सगळं दाखवणं शक्य पण होत नाही. संदेश असा द्यायचा होता की शंभूराजे सिंहाचा छावा होते, तो संदेश पोचला आहे.
छान आहे, नाही, खूप छान बनवलं आहे director आणि सगळ्यांचं काम चांगलं आहे. विकी कौशलचं तर एकदम बेस्ट काम.
सगळं सगळं एकदम मस्त जमलेलं आहे.
सगळं चांगलं होतं, लास्ट आउटस्टँडिंग.
म्हणजे महाराजांचे जे हाल दाखवले त्यामध्ये थोडंसं भावनिक व्हायला होतं, त्याबद्दल
खूप जास्त झालं. नाही, आता काय शब्दच नाहीत बोलायला.
चांगला होता, छान होता, एकदम मस्त.
छान आहे पिक्चर, एक इतिहास पोचवला आहे पिक्चरनं, खूप छान क्रिएशन आहे.
असं एकदम टचड आहे, खूप भारी आहे खरंच.
चांगलं आहे, चांगलं हे लावलेलं आहे.
छान कलाकृती आहे. संभाजीराजांचा इतिहास जीवन
आहे साक्षात आणि हीच खरी संभाजीराजांना श्रद्धांजली राहील.
पिक्चर खूप इमोशनल आहे. पिक्चर म्हणजे आम्ही पण इतिहास पाहिलेला आहे आणि संभाजी महाराजांचा अक्षरशः आम्ही रडत होतो. खूप वाईट वाटतंय कारण तो अजूनसुद्धा आमच्या हातावरती काटे येतात. पिक्चर अप्रतिम आहे. संभाजी महाराज दाखवलं तेवढं कमीच आहे, इतिहास खूप आहे. शेवटच्या क्षणात कसं आहे माहिती आहे का, रायगड किल्ला पडलेला आहे, त्यानंतरचा भाग थोडासा हा दाखवायला पाहिजे होता. संभाजीराजेंचा तो इतिहास संपला असं दाखवलेला आहे, पण त्यानंतर ताराराणींनी कोल्हापूरची गादी सांभाळली हे पण थोडं दाखवायला पाहिजे होतं. त्यांची कसं होतं, संभाजीराजेंची प्रत्येक बातमी ही रायगडपर्यंत पोहोचत होती. हे सगळं संपूर्ण जे काही घडत होतं हे रायगडपर्यंत पोहोचत होतं, याची बातमी सगळी. आणि संभाजीराजेंना वाचवायचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आपल्या इथं शिराळ भागात सुद्धा का नाही एक ज्योतिजी केसरकर म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात शहीद झालेले आहेत. हा इतिहास आहे. यात ऐतिहासिक गोष्ट दाखवताना यात वेगळं वाटून कुठल्याही धर्माने घेऊ नये.
ह्यात सर्व आणि मुस्लिम नाही आहेत का, सरदारसुद्धा मुस्लिम आहेत. मराठी बलाढ्य आहेत, ताकदवर आहेत, पण ह्यात कसं झालं आहे की आपलेच मराठी माणसं बळजबरीने ह्यांच्यावरती जबरदस्ती करून कन्वर्ट केल्यामुळे त्यांची संख्या वाढलेली आहे. मुळात ही जे अतिक्रमण केलेलं आहे, हे जे मुस्लिम लोक अतिक्रमण आले ते भारतात चालून, ती संख्या मुळात कमी होती. यानंतर कसं झालेलं आहे, त्यांची संख्या इथं आल्यानंतर त्यांच्या जबरदस्ती करून त्यांच्या घरच्यांच्या दबाव टाकून यांना संख्या याच्यामुळे वाढलेली आहे.
एकदम छान, खूप मस्त, खूप छान.
हा पिक्चर आवर्जून बघावं, खूप छान पिक्चर.
म्हणजे एवढं वाईट वाटलं शेवटी की काय बोलण्या एवढं हाल त्यांनी सहन केलं संभाजी महाराजांनी. आणि जे हाल, जे वेदना सहन केल्यात ते अकल्पनीय आहे, कल्पनेच्या बाहेर आहे.